नमस्कार मित्रांनो, काल म्हणजे सोमवारी आठ डिसेंबर रोजी राज्य शासनाकडून तीन जी आर कडून राज्यातील जवळजवळ पंचवीस जिल्ह्यात मे पासून ते ऑक्टोबरपर्यंतच्या नुकसान भरपाईबाबत राज्य शासनाकडून खूप मोठी मदत म्हणजेच सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये मदत मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या जिल्ह्यातील शेतकरी हे वंचित राहिले होते असे शेतकऱ्यांना आता ही खूप मोठी मदत राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने ऑक्टोबरमध्ये सुद्धा काही जिल्ह्यात म्हणजेच गडचिरोली आणि चंद्रपूर सारख्या जिल्ह्यात सुद्धा ऑक्टोबरमध्ये अवकाळी पावसाने खूप मोठे नुकसान झाले होते. त्या जिल्ह्यांना सुद्धा आता ही नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच सप्टेंबरच्या ज्या महिन्यातील हे जवळजवळ तेवीस जिल्ह्यात खूप मोठे नुकसान झाले होते. यामध्ये अतिवृष्टी, पूर आणि जमीन खरडून गेले तसेच विहिरीचे नुकसान अशा नुकसानीला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागले होते. त्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य शासनाकडून काल आठ डिसेंबर रोजी राज्य शासनाकडून सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये हे राज्य शासनाकडून मंजूर करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेले आहे. हिवाळी अधिवेशन चालू असताना राज्य शासनाने हा जी आर काढून त्या शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे. यापूर्वी जवळजवळ तेराशे कोटीच्या आसपास राज्य राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना ही नुकसानीची मदत देण्यात आलेली होती आणि उर्वरित शेतकरी जे राहिले होते त्याचा हा दुसरा टप्पा म्हणायला काही हरकत नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला मिळाला नाही अशी शेतकऱ्याची ओरड होती आणि ती प्रत्यक्षात खरेही होते, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान होऊन देखील एकही रुपया त्यांच्या खात्यावर पडलेला नव्हता. त्यांना आता थोडाफार का होईना दिलासा मिळणार असून त्यांना रब्बीचे नुकसान आणि त्या शेतकऱ्यांना मात्र अद्यापर्यंत रब्बीचे नुकसान हे हे या जी आरमध्ये नसून फक्त नुकसान भरपाईचेच आहे. कारण आणि त्यानंतर त्यांना पुढच्या टप्प्यात रब्बीचे अनुदान म्हणजेच हेक्टरी दहा हजार रुपयाचे जे अनुदान आहे ते सुद्धा मिळणार आहे. या नुकसानीमध्ये प्रामुख्याने कोणकोणते जिल्हे आहेत याचा आपण तपशील घेणार आहोत. तर यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, जालना, परभणी, बीड, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, कोल्हापूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सुन सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार अशा या जिल्ह्यांना ही आता मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने अठ्ठ्याऐंशी कोटी चौतीस लाख रुपयेचा एक जी आर आहे आणि दुसरा जी आर आहे नव्वद कोटी शहाऐंशी लाख आणि तिसरा जी आर आहे चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख असे तीन जी आर हे राज्य शासनाकडून काढून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खूप मोठी मदत देण्याचं काम राज्य शासनाकडून हे कालच्या तारखेला झालेलं आहे. तर हे जे अनुदान आहे किंवा ही जी मदत आहे ती येत्या दोन ते चार दिवसात हे त्या वंचित शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल आणि त्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर हे जे पैसे मंजूर झालेले आहेत ते मंजूर झालेले पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील. धन्यवाद.